Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नांदेड किनवट विद्युत तारेला झाला स्पर्श, रायपूर तांडा येथील एका शेतकरी पुत्राचा दुर्दैवी मृत्यू. किनवट तालुक्यातील रायपूर तांडा येथील एका शेतकरी पुत्राचे विद्युत तारेला स्पर्श होऊन जागीच मृत्यू झाल्याची घटना आज तीन वाजेच्या सुमारास घडली. याबाबत मिळालेल्या माहितीवरून रायपूर तांडा येथील नामदेव चव्हाण या शेतकऱ्याचे तरुण मुलगा निवास नामदेव चव्हाण वय सव्वीस वर्ष हे आपल्या शेत सर्वे नंबर एकशे छप्पन्नमध्ये फवारणी करण्यास गेले असता विद्युत तारेच्या तणावाला स्पर्श झाल्याने त्यांचे जागीच मृत्यू झालाय. किनवट तालुक्यात सतत दहा पंधरा दिवसापासून पाऊस चालू होता, त्यामुळे शेतात गवत वाढले. पाऊस चालू असल्याने शेतात तण ना नाशकाची फवारणी आज उद्या आज उद्या करावी असे सर्व शेतकऱ्यांचे सुरू होते, पण फवारणीसाठी निघाले की लगेच पाऊस चालू व्हायचा. परंतु आज रायपूर परिसरात पूर्ण दिवस उघाड झाल्याने निवास हा सकाळच्या सुमारास तणनाशकाची फवारणी करण्यासाठी शेतात गेला. त्याच्या फवारणीच्या पंपातले पाणी संपल्याने ते त्यांच्या शेतातील विहिरीतून पाणी काढण्यासाठी गेले. सदर त्यांच्या शेतात विहिरीलगत विद्युत तारेचे एक सिमेंटचे पोल आहे. त्या पोलाला लोखंडी तारेने तणाव असल्याने त्या तणावाने पूर्ण जिवंत विद्युत उतरल्याने त्यांचा स्पर्श त्या जिवंत तारेला झाल्याने निवास यांचा जागीच मृत्यू झालाय. त्यांना मांडवी येथील बळीराम पाटील रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. शवविच्छेदन करून त्यांचे शव कुटुंबियांच्या स्वाधीन केले. निवास हा त्या घरचा कर्ता पुरुष होता. कुटुंबातील कर्ता व्यक्ती गेल्याने त्यांचे कुटुंब उघड्यावर पडले. सदर निवासच्या पश्चात आईबाबा, पत्नी, एक मुलगी व एक मुलगा एवढा आप्त परिवार असून शासनाकडून त्यांना आर्थिक मदत मिळावी अशी मागणी केली जात आहे. Maharashtra Kranti News प्रतिनिधी भारत राठोड, मांडवी, नांदेड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.